येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा यात्रा उत्सव सुरू. यावेळी सकाळी सौरभ शिंदे यांच्या हस्ते सकाळी राघुजी बाबा येथील मंदिरात अभिषेक करण्यात आला. तसेच पालखीतील रघुजी बाबांच्या मुखवट्याची पूजा शरद शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. माजी नगरसेवक गणेश शिंदे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी रघुजी बाबांच्या मुकुटाची गंगाजल कावड मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. तसेच रघुजी बाबांच्या समाधीला अभिषेक यावेळी करण्यात आला. विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम देखील या यात्रा उत्सवा काळात संपन्न होणार असून 400 वर्षापूर्वी वसलेल्या येवला शहराचे संस्थापक रघुजी बाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसत आहे.
येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची आज या ठिकाणी येवला शहर वसून 400 वर्ष पूर्ण झालेली आहे व कोणत्याही एखाद्या शहर संस्थापकाची यात्रा भरवणं हे आगळं वेगळं फक्त हे भारतातच असू शकतं व भारतामध्येही फक्त महाराष्ट्रामध्ये येवल्यामध्येच ज्या संस्थापकाची यात्रा भरली ती राजे रघुजी बाबा यांची. 400 वर्षापूर्वी त्यांनी विविध जाती धर्माचे 18 पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी आणून त्यांना व्यवसायाला लावून या येवले शहराची स्थापना केली व ही मुहूर्तमेढ अखंडपणे सुरू ठेवत असताना शिंदे परिवार आजही त्या वंशाचे पालन करत आहे व त्याप्रमाणे दरवर्षी यात्रा या ठिकाणी भरवत असतो. यावर्षी साधारणपणे सकाळी 9 वाजता गंगा दर्जा येथून कावडी मिरवणुकीनं या यात्रेस प्रारंभ होणार आहे. त्यानंतर त्या कावडी ज्या असतात त्या रात्री कोपरगाववरून येवल्यातील युवक असतील, 18 पगड जाती धर्माचे लोक असतील, त्यामध्ये प्रामुख्याने प्रथम मान जो आहे तो कानडी समाजाचा व शेवटचा मान आहे तो मातंग समाजाचा. याप्रमाणे ती यात्रा दरवर्षी कावडी यात्रा निघत असते. त्यानंतर संध्याकाळी कार्यक्रम जो आहे तो कराओके येवला ग्रुप यांच्या वतीने संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी विधिवत असे बाबांची पूजा होऊन त्या ठिकाणी सत्यनारायणाचं महापूजन केलं जाणार आहे व तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता छबिना मिरवणुकीनं या यात्रेची सांगता होत असते. अशा प्रकारे या ठिकाणी येवल्याचे महत्त्व बाबांच्या स्वरूपात सुरू राहणार आहे व अखंडपणे इथून पुढे सुरू राहणार आहे. येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची आज या ठिकाणी येवला शहर वसून 400 वर्ष पूर्ण झालेली आहे व कोणत्याही एखाद्या शहर संस्थापकाची यात्रा भरवणं हे आगळं वेगळं फक्त हे भारतातच असू शकतं व भारतामध्येही फक्त महाराष्ट्रामध्ये येवल्यामध्येच ज्या संस्थापकाची यात्रा भरली ती राजे रघुजी बाबा यांची. 400 वर्षापूर्वी त्यांनी विविध जाती धर्माचे 18 पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी आणून त्यांना व्यवसायाला लावून या येवले शहराची स्थापना केली व ही मुहूर्तमेढ अखंडपणे सुरू ठेवत असताना शिंदे परिवार आजही त्या वंशाचे पालन करत आहे व त्याप्रमाणे दरवर्षी यात्रा या ठिकाणी भरवत असतो. यावर्षी साधारणपणे सकाळी 9 वाजता गंगा दर्जा येथून कावडी मिरवणुकीनं या यात्रेस प्रारंभ होणार आहे. त्यानंतर त्या कावडी ज्या असतात त्या रात्री कोपरगाववरून येवल्यातील युवक असतील, 18 पगड जाती धर्माचे लोक असतील, त्यामध्ये प्रामुख्याने प्रथम मान जो आहे तो कानडी समाजाचा व शेवटचा मान आहे तो मातंग समाजाचा. याप्रमाणे ती यात्रा दरवर्षी कावडी यात्रा निघत असते. त्यानंतर संध्याकाळी कार्यक्रम जो आहे तो कराओके येवला ग्रुप यांच्या वतीने संगीताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी विधिवत असे बाबांची पूजा होऊन त्या ठिकाणी सत्यनारायणाचं महापूजन केलं जाणार आहे व तिसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता छबिना मिरवणुकीनं येवला या यात्रेची सांगता होत असते. अशा प्रकारे या ठिकाणी येवल्याचे महत्त्व बाबांच्या स्वरूपात सुरू राहणार आहे व अखंडपणे इथून पुढेही सुरू राहणार आहे.